उद्धव ठाकरेंना मोदी सुद्धा घाबरतात. आताची सर्वात मोठी बातमी. पंतप्रधान नरेंद्र मोदी देशात कोणाला घाबरतात? संजय राऊत यांनी घेतली दोघांची नावे, चर्चांना आले उधाण. ठाकरे गटाच्या आज नाशिकमध्ये जाहीर सभा झाली. या सभेत ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भाजप यांच्यावर सडकून टीका केली. मोदींसारखे खोटारडे नेते या देशाने पाहिले नाहीत. या देशातील 80% जनता उपाशी आहे. तुम्ही नाटक कशाला करता? आनंदाच्या क्षणी हा माणूस रडला. निवडणुका आल्या की हा माणूस रडतो. पुलवामामध्ये 40 जवान मारले, त्यांच्या डोळ्यात टिपूस आला नाही. महाराष्ट्रात 1.5 वर्षात 15,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, पण पंतप्रधानांच्या डोळ्यात अश्रू आले नाही. पण निवडणुका आल्या की यांच्या डोळ्यात अश्रू येत असतील. मगरीचे अश्रू आहेत. रामाने यांच्यावर डोळे वटारले असतील, तुम्ही का आला म्हणून, अशी टीका संजय राऊत यांनी केली. रामराज्य येत असताना महाराष्ट्रात गद्दारांचं राज्य आलं. तख्त बदल दो, राज बदल दो, गद्दारो का राज बदल दो. राम मंदिराच्या निमित्ताने घराघरात अक्षता वाटल्या, घराघरात गेले. अरे अक्षता कसल्या वाटताय? 15 लाख रुपये वाटा. तुम्ही वचन दिलं होतं, तुम्ही 15 लाख घेऊन आलात असता तर आम्ही तुमच्या अक्षता स्वीकारल्या असत्या, असं संजय राऊत म्हणाले आहे. या देशात नव्हे तर मोदी फक्त दोघांना घाबरतात, शेतकऱ्यांना आणि ठाकरेंना. फक्त दोघांना, शेतकरी आणि ठाकरे, बाकी कोणालाही घाबरत नाही. संपूर्ण शेतकरी कष्टकरी उद्धव ठाकरे यांच्या पाठीमागे ठामपणे उभे आहेत. परवा मोदी आले होते, काय केलं? शेतकऱ्यांना अटक केली, शेतकऱ्यांच्या नेत्यांना नजरकैदेत ठेवलं, शेतकऱ्यांना जवळ येऊ दिलं नाही. अशा पद्धतीने जुलमी राज्य सुरू आहे, असा दावा संजय राऊत यांनी केला आहे. शिवसेनेने म्हणे हिंदुत्व सोडलं, त्यामुळे आम्हाला शिवसेना सोडावी लागले. शिवसेनेने विचार सोडला. अरे 2.5 वर्ष त्याच सरकारमध्ये मंत्री म्हणून चरत होता ना, मग 2.5 वर्ष जे खोके जमा केले ते शिवसेनेच्या तिजोरीत जमा केले का? शिंदे हा विराट जनसमुदाय पहा. हे महाराष्ट्राचं आजचं चित्र आहे. हा उसळलेला उद्रेक आहे. महाराष्ट्र आपल्याला रामराज्य आणायचं आहे, शेतकऱ्यांचं राज्य आणायचं आहे, गद्दारांना गाडायचं आहे, गद्दारांचं राज्य उलटून टाकायचे आहे. त्यांना जमिनीत 50 फूट असं गाडायचं आहे की गद्दारीचं नावच निघणार नाही, फक्त शिवसेनाच राहील, असं म्हणत संजय राऊत यांनी गौप्यस्फोट करत भाजप आणि एकनाथ शिंदेवर टीकेची धार सोडली आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. येणाऱ्या काळामध्ये उद्धव ठाकरे पुन्हा सत्तेत येणार का, याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.